नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 7 फेब्रुवारीला एक GR निर्गमित करण्यात आला. तो GR म्हणजे केशरी शिधापत्रिका धारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा GR असा केशरी शिधापत्रिका धारक जे आहेत, जे 14 जिल्हे आहेत, जे आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील संपूर्ण जिल्हे, त्यासोबतच अमरावती विभागातील संपूर्ण जिल्हे, त्यासोबतच नागपूर विभागातील वर्धा जिल्हा, ह्या 14ही जिल्ह्यांसाठी हा एक GR आहे. त्यामधील ज्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी या शिधापत्रिकाधारक जे होते त्यांना जे रोख हस्तांतरणासाठी ज्या शेतकऱ्यांनी ज्या शिधापत्रिकाधारकांनी ऑनलाईन अर्ज केला होता त्यांना त्यांच्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे, त्यांच्यासाठी एक बातमी आहे. तर त्यांच्यासाठी हा जो एक GR निर्गमित करण्यात आला आहे तो GR मी तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी तुम्हाला दिसत पण असेल, तो तुम्ही पाहू शकता. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजे केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्यांऐवजी थेट रोख हस्तांतरणाकरिता योजनेकरिता नवीन लेखा शीर्ष मंजूर करण्याबाबतचा हा एक GR आहे. मित्रांनो, हा GR तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर विभागाच्या दिनांक 28 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्यांऐवजी थेट रोख हस्तांतरण रक्कम हस्तांतरण योजनेकरिता योजनेच्या लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून धान्यांऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. परंतु तुम्ही जर का पाहिले तर बऱ्याच दिवसापासून 6 ते 8 महिन्यापासून या रकमेचं हस्तांतरण केल्या गेलं नव्हतं. ठीक आहे. तसेच विभागाच्या 20 जून 2024च्या रोजीच्या परिपत्रकान्वये केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देयक असलेल्या रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी 170 रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे व सोबतच 22/10/2024 रोजीच्या टिप्पणी अन्वये 14 जिल्हे APL केसरी DBT योजनेसाठी अनिवार्य ऐवजी कार्यक्रमांतर्गत लेखाशीर्ष प्रस्तावित करण्याबाबत वित्तीय सल्लागार उपसचिव कार्यालय करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा असा एक GR होता आणि ह्या GRच्या माध्यमातून तुम्हाला सांगावं वाटते की अन्नधान्याचा जो तुटवडा किंवा सोबतच जे दुष्काळग्रस्त भागातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसाठीचा हा एक महत्त्वाचा असा GR आणि त्या शेतकऱ्यांना या GRच्या माध्यमातून आणि ह्या योजनेच्या माध्यमातून थेट रोख हस्तांतरण दिली जाणार आहे आणि लवकरच याच्यावरती कार्यान्वित केली जाईल. आणि हा GR तुम्ही पाहिलेला आहे, हा GR तुम्हाला इथं तर दिसतच आहे, पण तरीसुद्धा तुम्ही हा GR जर का तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेलच. आमची मी व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.